राजापूर कोंडये येथे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कोंडये बौद्ध सेवा मंडळ ग्रामीण व मुंबई तसेच सुजाता महिला मंडळ मुंबई व ग्रामीणचे कार्यकर्ते सभासद उपस्थित होते.
ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमाद शरण धम्मासमी शरण संघासमी. भीमराजा भीमराजा भीमराजा.
हार्दिक शुभेच्छा देतो. बुद्धांचा जो मार्ग आपल्याला या अडीच वर्षापूर्वी, इसवी सनापूर्वी आपल्याला हा बुद्धांचा मार्ग आपल्याला आजपर्यंत, जसं सम्राट अशोकाने बुद्धानंतर हा बुद्ध आपल्याला पुढे अनेक देशामध्ये त्यांनी प्रचार आणि प्रसार केला. तसेच त्यानंतर बाबासाहेबांनी हा आपल्याला बुद्ध धर्म दिला. हा बुद्ध धर्म म्हणजे आपल्याला एक विज्ञानवादी आणि कुठल्याही कर्मकांड न नसता नसलेला असा धर्म आहे. या धर्मामध्ये आपल्याला सर्व मानवाला एक शांततेचा मार्ग असा दिलेला आहे. भगवान बुद्धांचा एक हे होतं की ते मार्गदाता होते, कुठलं असं म्हणजे कर्मकांड न करणारे होते. असे बुद्धांचा आज हा जयंतीचा आज आपण या ठिकाणी साजरे करत आहोत. या कार्यक्रमानिमित्त आपल्या स्थानिक मंडळाने जो आजचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे हात हाताळला. दोन दिवस त्यांचं मी बघतोय आल्यापासून भरपूर परत आता सोळा सतराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज जयंती अशी संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी होणार आहे. या सर्वांचा मी.
धन्यवाद सर. नॉलेज म्हणजे काय हे शिकवणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे महिलांसाठी ज्यांनी प्रथम शाळा शाळेचे दरवाजे मोकळे केले ते महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, त्या सर्वांच्या प्रतिमांना प्रथम त्रिवार अभिवादन. आजचं एकंदरीत आपण जी परिस्थिती पाहतोय, शस्त्र हातात न घेता समोर येणाऱ्या प्रत्येक शत्रूला नतमस्तक केलेला आहे. या भगवान गौतम बुद्धांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण ज्या उत्स्फूर्तपणे हा जो संयुक्त जयंती उत्सव साजरा करतोय, हा आजच्या दिवसाचा औचित्य म्हणून आपण आज एकत्र जमलेलो आहोत. पण मुंबई मंडळाचे आमचे तात्या ज्यांनी जे बोललेलं आहे की मी बघितलं की उत्स्फूर्तपणे सगळेजण मेहनत करतायत, दोन दिवस हे करतायत, ही फक्त आज मेहंदी लावलेली आहे, रंग दोन दिवसांनी येणार आहे. परंतु आम्हाला अपेक्षा आहे की जे जे जण आज देखील या महत्वाच्या दिनी उपस्थित राहिलेले आहेत ते सर्वजण या पुढच्या दोन दिवसात एकत्र येतील आणि जी फळी निर्माण झाली होती या मंडळामध्ये ती कुठेतरी कमी होईल आणि सर्वजण एकत्र येऊन हसत. नॉलेज म्हणजे काय हे शिकवणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे महिलांसाठी ज्यांनी प्रथम शाळा शाळेचे दरवाजे मोकळे केले ते महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, त्या सर्वांच्या प्रतिमांना प्रथम त्रिवार अभिवादन. आजचं एकंदरीत आपण जी परिस्थिती पाहतोय, शस्त्र हातात न घेता समोर येणाऱ्या प्रत्येक शत्रूला नतमस्तक केलेला आहे. या भगवान गौतम बुद्धांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण ज्या उत्स्फूर्तपणे हा जो संयुक्त जयंती उत्सव साजरा करतोय, हा आजच्या दिवसाचा औचित्य म्हणून आपण आज एकत्र जमलेलो आहोत. पण मुंबई मंडळाचे आमचे तात्या ज्यांनी जे बोललेले आहे की मी बघितलं की उत्स्फूर्तपणे सगळेजण मेहनत करतायत, दोन दिवस हे करतायत, ही फक्त आज मेहंदी लावलेली आहे, रंग दोन दिवसांनी येणार आहे. परंतु आम्हाला अपेक्षा आहे की जे जे कोण आज देखील या महत्वाच्या दिनी उपस्थित राहिलेले आहेत ते सर्वजण या पुढच्या दोन दिवसात एकत्र येतील आणि जी फळी निर्माण झाली होती या मंडळामध्ये ती कुठेतरी कमी होईल आणि सर्वजण एकत्र येऊन हसत.